नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना 3000 रुपये पेन्शन मिळणार शासन निर्णय GR आलेला आहे. या GR विषयी आपण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, महत्त्वपूर्ण माहिती आहे. आणि चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच नवनवीन अपडेट तुम्हाला मिळत राहतील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर संजय गांधी निराधार अनुदान योजना व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य योजना जिल्हा आस्थापन वेतन व वेतनोत्तर खर्चासाठी माहे जून ते ऑगस्ट 2024 करिता अनुदानाचे वाटप महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय विशेष सहाय्यक विभाग 5 ऑगस्ट 2024 रोजी हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. तर इथे दिलेला आहे सन 2024-25 या आर्थिक वर्षाकरिता संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी 41,87,48,760 रुपये आणि वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य योजनेकरिता 17,17,25,840 रुपये इतकं अर्थसंकल्प तरतूद मंजूर करण्यात आलेली आहे. ती आहे एप्रिल ते जुलै 2024 या कालावधीसाठी करण्यात आलेली आहे. ठीक आहे, या ठिकाणी हे 3000 रुपये इथे दिले जाणार आहे. आता वित्त विभागाने मंजूर केलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी 8,94,48,950 व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य व योजनेवरील आस्थापनेसाठी 4,32,19,680 रुपये इतका निधी बीम्स प्रणालीवर वितरित केलेला आहे. ठीक आहे, इथे माहे जून ते ऑगस्ट असे इथे 3000 रुपये दिले जाणार आहे. ठीक आहे, दुसरा आहे सर्व विभागीय आयुक्त यांना कळवण्यात येते की त्यांनी यासोबत जोडलेल्या वित्त प्रमाणपत्र वितरित केलेल्या अनुदानाचे वाटप त्यांच्या अधिपत्याखालील जिल्ह्यांना त्यांच्या आवश्यकतेनुसार करावे व जिल्हाधिकाऱ्यांनी त्याच्या जिल्ह्यातील तालुक्यांना अनुदानाचे आवश्यकतेनुसार वाटप करावे. ठीक आहे, हे बघा वाटप करायचे हे निधी इथे आलेला आहे. ठीक आहे, माहे जून ते ऑगस्ट 2024 करिता अनुदानाचे वाटप इथे लिस्ट सुद्धा आलेली आहे. पुणे आहे, कोकण, नाशिक, नागपूर, अमरावती, औरंगाबाद एकूण किती इथे निधी आलेला आहे हे इथे सर्व दाखवले गेलेले आहे. ठीक आहे मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे. तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा आणि चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.